नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत भेगूच्या नदीलाच आलो आहोत, पण तिथं मुरुंडी म्हणून एक डोहा आहे, त्याच्या त्याच्या शेजारी एक शिवमंदिर आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला तिथं जायचं आहे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण जाऊया. पहिले तर आम्ही नाश्ता करण्यासाठी क्रीम रोल आणले आहेत, त्याचं पहिलं आपण भोजन करूया, नंतर आपण दर्शन घेण्यासाठी महादेवाचं मंदिरामध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, ब्लॉग्समध्ये लागून राहा, ब्लॉग एकदम जबरदस्त होणार आहे आणि एकदम सुपर होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जाय जाण्याच्या आधी आपण इथं क्रीम रोल खाऊया, नंतर आपण जाऊया आपण मुरुंडीच्या मंदिरावर आणि आपण तिथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं पहिला आम्ही नाश्ता करणार आहोत. तर मित्रांनो, हे क्रीम रोल आहेत आणि आम्ही आता ते पहिल्यांदा खाऊन नंतर आम्ही पुढे जाणार आहोत शिवमंदिरामध्ये. तर मित्रांनो, अजून थोडं लांब आहे, त्याच्यामुळं एक एक क्रीम रोल खाऊन घेऊ म्हटलं, त्याच्यानंतर आपण दर्शन घेण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाऊया. तर आता पहिल्यांदा आपण क्रीम रोल खाऊया.
तर मित्रांनो, आपण आता शिवमंदिरच्या टोकावर आपण आलेलो आहोत आणि हे तुम्हाला हे मुरुडीचं छोटंसं हे पात्र तुम्हाला दिस-, हे, हे, हे दृश्य तुम्हाला आम्ही इथं दाखवणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला पुढं आम्ही आता शिवमं-, शिवमंदिर आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता त्याच्या आम्ही दिशेने चाललो, चाललेलो आहोत.
तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण ह्या पाऊलकांचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढे जाणार आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे जात आहोत. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ते मंदिर आहे आणि तिथं आम्ही तुम्हाला दर्शन घेणार आहोत, ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर फायनली मित्रांनो, आपण आलो आहोत शिवमंदिरावर आणि हे सभा मंडप जे आहे ते ह्या मंदिराचे सभा मंडप आहे. म्हणजे सप्त्याच्या वेळेस इथं एकदम मस्त कार्यक्रम राहतो. ज्या वेळेस महाशिवरात्री असते त्यावेळेस महाशिवरात्रीला इथं सप्ताह असतो मित्रांनो. आणि हे मंदिर आहे आणि त्या मंदिराचे पण दर्शन तुम्हाला आम्ही देणार आहोत. कसं आहे काय मंदिर ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर दोन शब्द सांगा.
तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी इथं भव्य असा सप्ताह सोहळा राहतो. सगळ्या कळमना ग्रामपंचायतमधले जे जेवढे जे इथे जे गावं आहेत ते सगळ्या गावांची उपस्थिती इथे राहते आणि मोठमोठ्याने मोठमोठ्याने इथं गर्दी राहते. भजन भजनाचा आणि चांगला इथं जोरात कार्यक्रम राहतो आणि वारकरी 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 संप्रदाय इथं दर्शनाला लांबून लांबून येतात. पुढे तुम्हाला आम्ही श्री महादेवांची मूर्ती आणि तिथं जे महादेवांचं जे ज्योतिर्लिंग जे पिंड आहे ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, त्याचं दर्शन आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो चला आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत ते. तर मित्रांनो आपण आता श्री महादेवांच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत. तुम्हाला आता एक भव्य अशी ती श्री महादेवांची मूर्ती आहे, ती तुम्हाला आम्ही आता इथं त्याचं ते दर्शन तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही श्री महादेवांचे दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. तर मित्रांनो इथे जी तुम्हाला श्री महादेवांची ईश्वर पिंड बघायला मिळेल, तसेच इथं श्री महादेवांची मूर्ती सुद्धा तुम्हाला बघाय बघायला मिळेल एकदम. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी इथं असा भव्य असा सोहळा इथं राहतो. होता है.
तर मित्रांनो फायनली आपण इथं आलो आहोत शिव मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला मंदिर दिसत असेल, एकदम मस्तपैकी आहे, एकदम मस्त. आणि महाशिवरात्रीच्या वेळेस इथं साप सप्ताह राहतो मित्रांनो आणि मागून जेवणाची सोय असते आणि इथं ह्या ठिकाणी जेवणाला माणसं बसतात. त्याच्यानंतर आपण पहिल्यांदा महादेवाचं दर्शन घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल हे महादेवाची मूर्ती आहे आणि त्याच्यानंतर ही ईश्वर पेंडी आहे
याचा
आणि अशा प्रकारे हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो, मस्त एकदम.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.